वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूर येथे महायुतीने केला स्वच्छता अभियानाला प्रारंभ. कंबरकसून सोबत वैजापूर नगरपरिषद सीओ संगीता नांदुरकर मॅडम व सर्वांचे लाडके आमदार आदरणीय प्राध्यापक रमेश बोरणारे. स्वच्छ शहर आपलं शहर महायुतीच्या वतीने वैजापूर शहरात स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली. यावेळी कार्यक्षम आमदार रमेश पाटील बोरणारे सर, माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, डॉक्टर राजीव डोंगरे, बाबासाहेब जगताप, साबेरभाई, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी सेल ज्ञानेश्वर घोडके, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष रमेश अण्णा चौबे, शहर अध्यक्ष अशोक देवकर, विठ्ठल साळवे, पारस घाटे, नगरसेवक स्वप्नील जेजूरकर, नारायण कर्डक, दामोदर पारीख, संजय दादा बोरणारे, ज्ञानेश्वर जगताप, आदनाने, श्रीराम गायकवाड, अमीर अली आदी सर्व महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून स्वच्छतेची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ठाकूर धोंडीराम सर यांनी केलं. तसेच सलग आठ दिवस ही मोहीम चालू राहणार आहे. या मोहीममध्ये नगर परिषद सर्व कर्मचारी व वैजापूर नगर परिषद सीओ डॉक्टर संगीता नांदुरकर व शेटे सर, यासिन सर, प्रमोद निकाल कुलकर्णी, सर्व सफाई कामगार, त्रिभुवन सर, सफाई कामगार, नगर परिषद महिला वर्ग व शिवसेना शिंदेगट वैजापूर जिल्हा अध्यक्ष सुलभा भोपळे, सर्व शिवसेनेच्या महिला टीम, निशा गोरक्ष अध्यक्ष छाया बोरणारे, युवा अध्यक्ष अबोली बोरणारे, पुणे ताई संगीताताई राजपूत ताई व सर्व शिवसेना भगिनी व पत्रकार हंगेताई संगीता बोरणारे, वर्षा बोरणारे, सुनीताताई सर्वांनी स्वच्छता अभियान सर्व टीमने उपस्थिती लावली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.